मंगळवेढा नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी नऊ हजार आठशे पन्नास मते घेऊन तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सुनंदा बबन अवताडे ह्या विजयी झाल्या, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी भाजपाच्या सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप यांना नऊ हजार सहाशे अडतीस मते मिळाल्यात. दरम्यान नगरपरिषद निवडणुकीत प्रथमच मतदारांनी तरुण युवक युवतींना काम करण्याची संधी दिली आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये विद्या गौरी अवघडे या तीर्थक्षेत्र विकास आघाडी सातशे सत्याहत्तर मताने विजयी झाल्यात. मंगळवेढा नगरपरिषद शनिवारी वीस डिसेंबर रोजी मतदान एकोणसत्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के इतके झाले होते. त्यांची मोजणी रविवारी सकाळी दहा वाजता शासकीय गोडाऊनमध्ये दहा टेबलच्या माध्यमातून सुरू झाली. दरम्यान तीन तासात चार फेऱ्या पूर्ण करून सर्व निकाल निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घोषित केले. नगरपालिकेत भाजपाने खाते उघडले आहे. निवडणूक निकालानंतर नगराध्यक्ष व नगरसेवक विजयी उमेदवारांनी श्री संत दामाजी पुतळ्याचे दर्शन घेऊन पुष्पहार अर्पण करून गुलालाची उधळण करीत शहराच्या मुख्य मार्गावरून मिरवणूक काढली. परिणामी शहरातील रस्ते गोलालाने माखून गेलेले चित्र होते. निवडणूक निकालाच्या घोषणेनंतर निवडणूक निर्णय अधिकारी मदन जाधव यांच्या हस्ते सर्व विजयी उमेदवारांना प्रमाणपत्र देण्यात आले. मतमोजणी प्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मनीषा मगर यांनी काम पाहिले. मतमोजणी प्रसंगी कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी परिसरात D Y S P doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
त्याचं काम केलेलं श्रेय मिळालं असं वाटतंय का?
हा सर्वसामान्य मायबाप जनतेचा विजय आहे.
हा.
मी आधीच सांगितलं होतं की तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आणि आबीच्या पाठीमागं हे मंगळवेढा शहर पूर्ण रा- राहणार आहे. आणि एक एक- आजच्या या एकवीस तारखेला मी त्या दिवशी सांगितलं होतं, येत्या एकवीस तारखेला हा गुलाल हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आणि आबीच्या अंगावरच पडणार. हा विजय हा सर्वसामान्य मायबाप जनतेचा विजय आहे.
सुसा रिक्षा ही सुसाट धावलेली आहे आणि तुम्ही एखाद्या बाईटमध्ये म्हणला होता की रिक्षा सुसाट धावणार आणि विकास होणार, तसा पद्धतीने विकास होणार का आता?
आता जसं रिक्षा ही सुसाट धावलेली आहे, तसाच या मंगळवेढा शहराचा न भूतो न भविष्य असा विकास आपल्या नगराध्यक्षा व त्यांच्या बरोबर आलेले सर्व उमेदवार करतील अशी मी या निमित्तानं आव्हान.
मतदारांना काय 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 सांगाल? मतदारांना काय आव्हान कराल, काय म्हणाल?
या विजयाचे श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
या सर्व विजय श्रेय ही सर्व मंगळवेढा शहरातील मायबाप मायबाप जनतेला हे श्रेय देत आहे.
ओके, धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.